दरवर्षी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नारायणगावमध्ये अनेक गावातील पुढारी मंडळी तमाशा ठरवण्यासाठी येत असतात. तीच लगबग आता तमाशा पंढरीमध्ये पाहायला मिळत आहे. प्रत्येक फड मालकाच्याही राहुट्या सज्ज झाल्या आहेत ती तमाशाची वर्दी घेण्यासाठी. याबद्दल काही राहुट्यांची दृश्य पाठवली आहेत आमचे नारायणगावचे प्रतिनिधी शरद शेळके यांनी. पाहुयात.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.